नमस्कार मंडळी, आज जागतिक कविता दिन आहे. सुभाषितकार म्हणतात की काव्यशास्त्र विनोदेन कालो गच्छति धीमताम व्यसनेषु च मूर्खाणाम निद्रया कलहेन वा. अर्थात जे बुद्धिमान लोक असतात ते काव्यशास्त्र आणि विनोद याच्यामध्ये आपला काळ व्यतीत करतात, तर जे मूर्ख असतात ते भांडणं करणं, झोपा काढणं किंवा व्यसनं करणं याच्यामध्ये वेळ घालवतात. हे बुद्धिमान लोक जे आहोत त्याच्यामध्ये आपण सगळे आलो, तर त्यांच्यापैकी उर्मिलाजी ghorpade यांनी जो काव्यसंग्रह लिहिला आहे chhavi, त्याचं आज आपल्या इथे prakashan होणार आहे. चंद्रमोहनजी हंगेकर ज्यांच्या संकल्पनेमधून हे ऑडिओ बुक तयार झालं, डॉक्टर अश्विनीताई ghorpade उपस्थित आहेत. प्रदीपजी तुंगारे त्यांच्याविषयी बरंच काही सांगता येईल. ते बँकेमध्ये अधिकारी होते. बँकेतल्या वृक्ष व्यवहारामध्ये राहून त्यांनी त्यांच्यामधला कलावंत जिवंत ठेवला आणि अडतीस वर्षे सेवा करून देखील एकीकडे बँकांच्या ज्या स्पर्धा असतात अनेक एकांकिकांमध्ये त्यांनी पारितोषिकं मिळवली. त्यांनी स्वतः तीन कविता संग्रह लिहिलेले आहेत, एक विडंबन काव्यसंग्रह लिहिलेला आहे आणि त्यांचा हास्यरंगपंचमी हा जो विडंबन गीतांचा कार्यक्रम आहे तो सगळीकडे प्रसिद्ध आहे. त्याशिवाय नाटककार म्हणूनही ते विख्यात आहेत. त्यांनी एकांकिका पंधरा लिहिलेल्या आहेत, आठ दोन अंकी नाटकं लिहिलेली आहेत आणि त्याच्यामध्ये सध्या मी भारतीय हे त्यांचं विशेष कौतुकास्पद असं जे नाटक आहे की ज्याच्यामधून भारतीयत्वाची भावना प्रत्येक माणसाच्या, प्रत्येक भारतीयाच्या हृदयामध्ये कशी जागती राहील याचं त्यांनी खूप असं मनोज्ञ दिग्दर्शन केलं आहे. तर मी भारतीय सगळीकडे गाजतं आहे असे प्रदीपजी तुंगारे आज आपल्याला या काव्यसंग्रहाच्या प्रकाशनाला लाभलेले आहेत. श्री चंद्रमोहनजी हंगेकर ज्यांच्या संकल्पनेमधून आज हा काव्यसंग्रह निर्माण झालेला आहे, ते संगीत आणि साहित्य या क्षेत्रामध्ये अनेक वर्ष सेवा करीत आहेत. साहित्य भारती हे त्यांचं यूट्यूब चॅनल सगळीकडे प्रख्यात आहे आणि त्यांचा स्वतःचा संगीत व्यवसाय आहे पुण्यामध्ये सात सरगम या नावानं. ऑडिओ बुक ही त्या मानानं नवीन संकल्पना आहे की हार्ड कॉपी जे आपण म्हणतो ती पुस्तकं प्रकाशित करणं, वितरण करणं हा थोडासा अवघड भाग हल्ली झालेला आहे. तोही भाग चालू आहेच, परंतु हे नवीन काळाला अनुसरून ऑडिओ बुक जे आलेलं आहे, चंद्रमोहनजी यांनी या उर्मिलाताई ghorpade यांचा हा काव्यसंग्रह ऑडिओ बुक या स्वरूपामध्ये निर्माण केलेला आहे. अतिशय सुंदर तो झालेला आहे आणि तो काव्यसंग्रह आज आपण प्रकाशित करून घेत आहोत. चंद्रमोहनजी यांचे मनापासून धन्यवाद. प्रदीपजी तुंगारे आज आपल्याला या काव्यसंग्रहाच्या प्रकाशनाला लाभलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या काव्यसंग्रहाचं उद्घाटन करावं, prakashan करावं.
नमस्कार. इथे जमलेल्या सर्व काव्य रसिक प्रेक्षकांचे कविता दिनाच्या निमित्ताने त्यांना खूप खूप शुभेच्छा. कवी कधी होतो तर तुमच्यासारख्या काव्य रसिकांनी ज्या वेळेला त्याला दाद दिली जाते त्यावेळेला ती कविता फुलते, तो कवी फुलतो आणि मग त्या कवीला उत्साह वाढतो. आणि म्हणूनच आजच्या कविता दिनाला तुम्हा सगळ्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा. कविता म्हणजे काय असते, मनातल्या भावनांना शब्दांचा कोंब फुटतो ते शब्द म्हणजे कविता. भावनांना दुःखाचा सल बोचत जातो आणि त्यातून शब्द फुलतात, ते शब्द म्हणजे कविता. आणि सभोवतालची परिस्थिती, निसर्ग, आजूबाजूची सामाजिक परिस्थिती यामुळे ना मनाची एक घुसमट होते. त्या मनाच्या घुसमटीमध्ये आपल्या मनामध्ये एक मंथन सुरू होतं आणि त्या मंथनातून जी शब्दरत्न बाहेर पडतात ती शब्दरत्न म्हणजे कविता. तर मित्रांनो, मला हेच सांगायचं की मला हे एवढं एकदम त्या कवितेबद्दल का वाटायला लागलं बोलावंसं. उर्मिलाताई ghorpade यांचं chhavi नावाचं कवितांचं पुस्तक, याचं आत्ता ते prakashan झालं, मीही ते थोडंसं चाळलं, ते बघितल्यानंतर कवितांबद्दल बोलावं असं उत्स्फूर्त त्यांनी मला वाटायला लागलं. आणि आईवरच्या दुःखाने खूप लोक कविता लिहितात, आईवरच्या खूप कविता लिहिल्या गेलेल्या आहेत, पण ह्या कवितेतलं जो काही वेगळेपण असेल, आपल्या स्वतःच्या अवतीभोवती असलेल्या आईच्या आठवणी ह्याच्यावरती कविता लिहिली. आई जाण्याचं दुःख, पहिली तिच्या आईची आठवण, आई जाण्याचं दुःख, लेकरू, अशा कविता सुद्धा आईच्याच आठवणीतल्या आहेत. पण त्याच्यामध्ये आणखी एक भाकरी नावाची कविता आहे. आता ही भाकरीचं जरी त्यांनी वर्णन केलं असलं तरी ती कविता वाचताना सुद्धा आपल्याला आईची आठवण होते. मला सांगायचा उद्देश एकच की कवयित्रीला म्हणजे उर्मिलाताईंना जे काही म्हणायचंय, आईबद्दल जे म्हणायचंय ते त्यांच्या कवितेतून, त्यांच्या शब्दातून प्रतीत होत असतं. निसर्ग, पाऊस हे आपलेसे वाटतात, हे सगळ्यांनाच वाटतात, हे खरं आहे, पण यांनी अतिशय चांगल्या यांनी ते मांडलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला जर त्यांचं काही आवडलं असेल, त्यांच्या विठ्ठलावरती दोन कविता आहेत या पुस्तकामध्ये, पण त्यांना निसर्गामध्ये विठ्ठल दिसतो आणि विठ्ठलामध्ये निसर्ग दिसतो, हे फार महत्त्वाचं आहे. तर ह्या सगळ्या कविता वाचल्या ना की असा मनामध्ये एक भक्तिभाव जा-, जागृत होतो. यांचं जर सगळ्यात आवडलेली काही गोष्ट असेल तर त्या अत्यंत तरल शब्दामध्ये आणि सोप्या शब्दांमध्ये कुठेही गॉडीनेस ज्याला आपण म्हणू असा न आणता या कविता लिहितात आणि त्यामुळे त्या मनाला भावतात. ज जग बाई जग नावाची एक कविता आहे, किंवा तुला हवी तशी जग. एक पुरुषप्रधान संस्कृती आहे आणि स्त्रियांवर बंधनं टाकलेली आहेत. त्या बंधनाच्या वर त्याच्या अगेन्स्ट जाऊन त्यांनी एक कोरडे ओढलेले आहेत. कोरडे ओढले म्हणण्यापेक्षा घणाघात केलेला आहे हे म्हणणं जास्त योग्य होईल. त्यांनी जे म्हटले ते मला आवडलं, मला तर आवडलंच, पण तुम्हालाही आवडेल. त्यांनी एक मंगलदीप नावाची एक त्यांची कविता आहे. तर ती मंगलदीप ही त्यांनी ॲक्च्युअली दिवा आणि वात याच्यावरती ती कविता लिहिलेली आहे. पण मला त्यांच्या या आधीच्या दोन कवितांचा माझ्यावरचा परिणाम इतका होता की मला त्या कवितेत सुद्धा, मंगलदीप या कवितेत सुद्धा जळणारी वात म्हणजे स्त्री आणि मोठेपण घेणारा दिवा म्हणजे पुरुष हे दिसायला लागलं. घोरपड्यांच्या घरातल्याच आहेत, रक्तामध्ये त्यांच्या तो जो काही संग्राम आहे तोही त्यांच्या रक्तात आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज किंवा जिजाऊ यांच्यावरही त्यांनी कविता लिहिलेल्या आहेत. त्यांनी रायगडावर सुद्धा एक कविता लिहिलेली आहे. पण हे सगळं ज्या वेळेला घडतं ना, अशा ह्या कविता वाचताना असं आपल्याला महाराज आठवतात आणि महाराज आठवले की असं कळतं की या कवयित्रीला नुसतंच राजांच्या बद्दलचं प्रेम आहे असं नाही, ते राष्ट्राबद्दलचं प्रेम आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच आपलं राष्ट्र अशीच सगळ्यांच्या मनामध्ये भावना आहे आणि म्हणूनच ह्या राष्ट्रप्रेमाच्या कविता आहेत असं मी त्यांना म्हणेन. या कविता अतिशय सुरेख, सुंदर आणि चांगल्या लिहिलेल्या आहेत. प्रत्येक वेळी तुम्हाला सांगतो की कधी लोकांना अरे पुस्तकालय वाचनीय आहे तसं नाही आहे, हे पुस्तक श्रवणीय आहे, हे फार महत्त्वाचं आहे. कारण पुस्तकाची चार पानं जर इकडनं तिकडं करायची असतील तर माणसांना आवडत नाही, कंटाळा येतो, अशी परिस्थिती आहे. या अशा काळामध्ये ही ऑडिओ बुक असं काहीतरी, ऑडिओ बुकच, ते ऑडिओ बुक म्हणून त्यांनी एक संकल्पना सात सरगमचे जे हंगेकर साहेब आहेत त्यांनी समोर आणली आणि त्यांनी नुसतीच आणली नाही, ती प्रत्यक्षात आणली. त्यासाठी त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, पण त्यांच्या कौतुकापेक्षाही मी सांगेन की बाकीच्या लोकांनी सुद्धा आता हे सगळ्यांनीच करून घ्यावं. निदान आपल्या कविता म्हणजे प्रत्येक कवीच्या कविता या लोकांपर्यंत पोचतील आणि ज्यावेळेला लोकांपर्यंत पोचतील त्यावेळेला त्याला खरी दाद मिळेल. उर्मिला त्यांच्या कविता या याच्या पुस्तकातही दाद नावाची कविता आहे शेवटी त्यांनी दिलेली. तर ही कवीला ज्यावेळेला दाद मिळते त्यावेळेला नक्कीच त्या कवीला आपल्या आयुष्याचं सोनं झालं असं वाटायला लागतं. मी आजच्या या कवयित्री उर्मिला ताई ghorpade यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझे चार शब्द संपवतो.
आजच्या कार्यक्रमाचे ज्यांच्या हस्ते छावी या कविता संग्रहाचं prakashan झालं ते सुप्रसिद्ध नाटककार, साहित्यिक आणि कवी प्रदीप तुंगारेजी, सामाजिक कार्यामध्ये मोठं नाव ज्यांचं आहे अशा डॉक्टर अश्विनी घोरपडेताई, तसेच श्री प्रशांत थोरात आणि उपस्थित सर्व प्रेक्षक हो. आजची ही जी छावी कविता संग्रहाची संकल्पना, ही पुस्तकं जेव्हा पडून राहतात त्यावेळी ॲक्च्युली ते लोकांपर्यंत पोचवायची कशी, म्हणजे वितरण हा जो भाग आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि ते पोचवण्यामध्ये खूप कष्ट पडतात. अनेक प्रकाशकांशी माझं बोलणं झालं की हे खूप अवघड काम असतं, तर त्याच्यासाठी हे आधुनिक तंत्रज्ञान जे आहे की ज्याच्यामध्ये इंटरनेटचा वापर करून दृकश्राव्य माध्यमातून आपण जसे पॉडकास्ट करतो किंवा यूट्यूबवरती व्हिडिओ बघतो त्या पद्धतीने ही पुस्तकं डिजिटाईज जर केली आणि त्यांचे जे पानाच्या पानं जर लोकांना इंटरनेटच्या माध्यमातून बघायला मिळाली, नुसती बघायचीच नाही म्हणजे वाचायची गरजच नाही, संध्याकाळच्या वेळेला लाईट ऑफ करून जरी तुम्ही कानाला लावून ते यूट्यूबवरचा तो व्हिडिओ ऐकला तरी ही सगळ्या कविता किंवा कादंबऱ्या किंवा लेख या सगळ्या तुम्हाला ऐकायला मिळतात. आणि या ऐकू आल्या आणि साईड बाय साईड तुम्हाला वाचायला जरी मिळाल्या तरी त्याच्यामधनं खराखुरा आनंद आपल्याला त्याच्यामध्ये मिळू शकतो. तर अशा पद्धतीने कर्नाटकमध्ये गजेंद्रगड या ठिकाणी राहणाऱ्या या उर्मिलाताई ghorpade पाटील यांना ही संकल्पना आवडली आणि अश्विनीताईंनी त्याला दुजोरा दिला आणि त्याच्यामधनं हे कविता संग्रह आज आपला प्रकाशित झालेला आहे. त्याच्यामधल्या कविता अतिशय सुंदर आहेत. तुंगारे सरांनी आपल्याला सांगितलंच, उत्तम कविता आहेत, वेगवेगळ्या विषयावरच्या आहेत. विशेषतः त्याच्यामध्ये आई आणि संत महात्मे, शिवाजी महाराज, जिजाई यांचे संस्कार आपल्याला त्याच्यामध्ये दिसून येतात. या सगळ्यांचा असा छोटासा पन्नास कवितांचाच हा संग्रह आहे, आपल्याला नक्की आवडेल. मी असं म्हणेल की हा संग्रह वाचू नका, पण यूट्यूबवरती ही जी चॅनल आहे त्याची लिंक आपल्याला जी दिसते त्या लिंकवर आपण जरूर प्रयत्न करा. साज सरगम आणि साहित्य भारती असे दोन चॅनल आहेत. साहित्य भारती चॅनल हे जे आहे हे साहित्यिकांना वाहून घेतलेलं चॅनल आहे, म्हणजे यूट्यूब वाहिनी आहे, त्याच्यावरती अनेक साहित्यिकांच्या मुलाखती आपल्याला बघायला मिळतात आणि अशी नवीन नवीन काव्यसंग्रह, पुस्तकं आपल्याला बघायला मिळतात. त्याच यूट्यूब वाहिनीवरती आपल्याला छावी हा कविता संग्रह बघता येईल आणि ऐकता पण येईल. आणि आपल्या प्रतिक्रिया जरूर त्या यूट्यूब वाहिनीच्या खाली ज्या लाईक आणि शेअर आणि कॉमेंट्स असतात त्या कॉमेंटमध्ये आपण जरूर त्याच्यावर कॉमेंट्स करा की आपल्याला कसा वाटला, आवडला का, म्हणजे सूचना असतील त्यासुद्धा आपण जरूर त्याच्यामध्ये करा. आणि हा चॅनल आपण जरूर सबस्क्राईब करा.
आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपण इतरांना शेअर करा, त्यांनाही सांगा की या खूप छान कविता आहेत, आपण आपल्या अशा कविता या पद्धतीने आपण प्रकाशित करू शकतो. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि विशेषतः उर्मिला ghorpade पाटील यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सरसेनापती बहिर्जी म्हाळोजी ghorpade यांचं नाव माहीत नाही असं महाराष्ट्रामध्ये तरी कुणी नाही. त्यांच्या तीन पिढ्यांनी सलग शहाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांची सेवा केली आणि अत्यंत निष्ठेनं हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेपासून आणि पुढे ते वर्धिष्णू व्हावं यासाठी या ghorpade घराण्यानं प्रचंड कष्ट केलेले आहेत आणि पुढच्या काळातसुद्धा महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटकामध्ये अनेक जागी त्यांनी विस्तार केलेला आहे हिंदवी स्वराज्याचा. अशा या ghorpade घराण्याच्या बारावे जे वंशज आहेत त्यांच्या सूनबाई म्हणून अश्विनीताई ghorpade या ठाऊक आहेत, परंतु त्याच्या पलीकडे त्यांचा व्यक्तिगत परिचय हा प्रचंड आहे. सव्वीसाव्या वर्षी वैधव्य आल्यानंतर की जेव्हा त्यांची मानसिक अवस्था अत्यंत बिकट होती, डिप्रेशन आलं होतं, स्मरणशक्ती गेली होती, त्याच्यातून पुन्हा त्यांनी जिद्दीच्या बळावर आणि घोरपडीच्या चिकाटीनं त्या सगळ्यातून त्या बाहेर आल्या आणि प्रचंड कार्य केलं, अतिशय चांगलं शिक्षण घेतलं, पी एच डीपर्यंतचं शिक्षण घेतलं. त्यांना अनेक पुरस्कार पुणे विद्यापीठानं, महर्षी कर्वे संस्थेनं दिलेले आहेत आणि पी एच डी करतानासुद्धा त्यांनी आदिवासींवरती केलेली आहे. लेप्रसी किंवा कुष्ठरोग या विषयामध्ये त्यांनी केवळ अभ्यास नाही केला, प्रत्यक्ष कुष्ठरोग्यांची सेवा केली. आणि त्याहून विशेष सांगायचं म्हणजे कुष्ठरुग्णांनी पुन्हा मुख्य प्रवाहात यावं, आपल्या कुटुंबांमध्ये त्यांना सामावलं घेतलं जावं यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि ते यशस्वी झाले. कुष्ठरुग्णांसाठी जसं त्यांनी हुबळी, धारवाड या भागामध्ये काम केलं, तसं आदिवासींमध्ये ठाणे जिल्ह्यामधला कोसबाडचा भाग आहे किंवा इतरही अनेक क्षेत्रांमध्ये त्यांनी प्रचंड कार्य केलेलं आहे. आणि आदिवासींच्या मुलांमध्ये जे काही त्यांनी पाहिलं की कृतज्ञतेची जाणीव किंवा मानवी जीवनमूल्य जे आहेत ते त्यांना असं जाणवलं की शहरात वाढलेल्या माणसांपेक्षा देखील या आदिवासींमध्ये जीवनमूल्य अधिक चांगले आहेत, त्यांनी चांगली जोपासलेली आहेत आणि खऱ्या अर्थानं ते सुसंस्कृत आहेत. याचा अभ्यास करण्यासाठी आदिवासी मुलांचा एक वारली आदिवासी चिल्ड्रन यांच्यावरती त्यांनी पी एच डीचा प्रबंध लिहिला, तो अभ्यास केला प्रत्यक्ष आदिवासी मुलांमध्ये राहून. त्याशिवाय त्यांनी जे काही हे कार्य केलं बायफ या संस्थेच्या माध्यमातून आदिवासींसाठी, शेतकऱ्यांसाठी, त्यामध्ये डॉक्टर मणिभाई देसाई यांचा आशीर्वाद त्यांना लाभला, त्यांचं मार्गदर्शन लाभलं आणि केवळ महाराष्ट्रात नव्हे तर राजस्थानमध्ये आणि इतर अनेक राज्यांमध्ये, म्हणजे अगदी फुलनदेवी आपण म्हणतो तिच्या भागामध्ये सुद्धा त्यांनी दरोडेखोरांमध्ये अनेक काम केलं. त्यांच्या हृदय परिवर्तनाच्या हकीकती सांगण्याजोग्या आहेत आणि त्या सगळ्यातून त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. विश्वकर्मा इन्स्टिट्यूटनं त्यांना आदिशक्ती पुरस्कार दिला, त्याशिवाय जीवनगौरव पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्यांची चार पुस्तकं प्रसिद्ध आहेत. मी शोधलेल्या वाटा हे पुस्तक त्यांना अनेक पुरस्कार मिळवलेले आहेत आणि अनेकांना प्रेरणा दिली आहे की प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण जिद्दीनं जर लढलो तर आपण काय काय करू शकतो, याचं डॉक्टर अश्विनीताई ghorpade हे मूर्तिमंत उदाहरण आहे. आज उर्मिलाजी ghorpade यांच्या काव्यसंग्रहाला त्यांनी सहाय्य आणि पाठिंबा दिला आहेच. त्यांना खूप काही त्यांचा जो सपोर्ट आहे मानसिकदृष्ट्या आणि एकंदर हे कार्य करण्यामध्ये, त्यातून उर्मिलाजींनी पण खूप काही कार्य केलं आहे, ते अश्विनीताई आपल्याला सांगतीलच.
आजच्या chhavi ह्या कविता संग्रहाचे श्रीयुत प्रदीप तुंगारे, दृकश्राव्य माध्यमात करणारे आमचे जवळचे स्नेही हंगेकर सर, साहित्य भारती याचे संचालक आहेत आणि ह्याचं संचालन करणारे प्रशांत थोरात. आज कवितेचा जागतिक दिन आणि त्यानिमित्ताने उर्मिलांच्या ह्या कविता संग्रहाचा पहिल्यांदा prakashan होतं, याचा मला मनस्वी आनंद झाला. ग्रामीण भागात राहून हे स्वप्न कितीतरी वर्ष उराशी बाळगून त्या होत्या, पण ते साकार होत नव्हतं. आणि हंगेकर सरांची माझी ओळख झाली ते बुद्धिबळाचे गेम खेळण्यापासून. तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की प्यादा मारायला हत्तीचा उपयोग करायचा नसतो, आणि ते हा व्यवहार खेळातून त्यांनी आम्हाला शिकवलं. मी म्हटलं हा कविता संग्रहाचा व्यवहार सुद्धा तेच मला शिकवतील, कारण बरेचदा असं होतं की पुस्तक आपण छापतो पण ती वाचकांपर्यंत जात नाहीत आणि गेली तरी वाचली जात नाहीत. तसं कविता सुद्धा ही कुणीतरी ऐकावी, ती मनाला भिडावी, जे आता तुंगारे साहेबांनी सांगितलंच आपल्याला. कविता नुसती वाचून चालत नाही, ती अंतरंगाला भिडली पाहिजे आणि त्याच्यासाठी हा आजचा सोहळा पार पडला. वास्तविक आज जागतिक कविता दिन असल्यामुळे सगळ्यांचाच तसा कार्यक्रम भरगच्च होता, पण वेळात वेळ काढून तुंगारे साहेबांनी तो कविता संग्रह वाचला. मी चाळला म्हणणार नाही, वाचला, ऐकला, त्यांच्या मनाला तो खूप भिडला, हे त्यांच्या भाषणातून आपण ऐकलंच आहे. आता थोडंसं मी उर्मिलांच्या बद्दल सांगते की उर्मिला नावाप्रमाणेच तिच्यामध्ये एक उर्मी होती, अशी बाजूला राहिली इतिहासातनं पण आणि कौटुंबिक ह्याच्यातनं पण. तसं काहीसं उर्मिलाचं जीवन असं होरपळलं गेलं होतं आणि त्यामुळं बऱ्याचशा सांस्कृतिक कार्यक्रमात, धार्मिक कार्यक्रमात त्या मागे मागे राहायच्या. हे माझ्या लक्षात आलं की असं करून चालणार नाहीये.
कारण आईचं दुःख तर त्यांनी सावरायचं, त्याच्यातनं परत वडिलांना पण हृदयविकाराचा त्रास झाला आणि संपूर्ण कौटुंबिक जबाबदारी त्यांच्यावर जर घ्यायची असेल तर त्यांना खचून चालणार नव्हतं. त्या स्वतः सुद्धा अत्यंत मोठ्या आजारातून कॅन्सरमधनं बाहेर पडल्या होत्या आणि अशा परिस्थितीत परिस्थितीशी झगडून जाणारी माझी ही पुतणी उर्मिला, हिचं जीवन हे वेगळ्या दिशेने जायला पाहिजे हे मला जाणवत होतं. कर्नाटक, राजस्थान, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र अशा वेगवेगळ्या राज्यात मी काम करत होते. दुर्गम भागातल्या स्त्रियांसाठी काम करत होते. पण माझ्या पुतणीसाठी मी काय करते, का दिव्याखाली अंधारच आहे, हाही एक प्रश्न मला टोचत होता. पण त्यावेळेस आपल्या घरातल्याच लोकांच्या विरोधात सुद्धा कधीतरी पाऊल टाकावं लागतं आणि म्हणून धार्मिक कार्यक्रमात त्यांनी सहभागी व्हावं या दृष्टीने आमचं जे वडिलार्जित मंदिर आहे, श्री सुब्रह्मण्येश्वर मंदिर, त्याचं त्यांना मी ट्रस्टी केलं. आणि नुसतं त्या विश्वस्त म्हणून त्याचं काम करत राहिल्या असं नाही, तर त्यांच्यात एक उर्मीच होती स्वतःची की मुलांसाठी काहीतरी करायचं आहे. कारण कधी त्यांनी प्ले ग्रुप चालवलेला आहे, मुलांसाठी ते काम करतात आणि मुलांच्यात त्या इतक्या मनस्वी रमून जातात, जशा कवितेतही रमून जातात त्या. आणि हे त्यांचं हळुवार मन, संवेदनशील मन हे त्या बालसंस्कार वर्गात पण दिस रमू लागलं आणि त्यांच्या कवितांना एक वेग आला. मग जे हे महत्वाचे दिवस असायचे वर्षाचे, छत्रपतींची जयंती असेल, जिजाऊ मातांची जयंती असेल, बहिणाबाईची असेल किंवा सावित्रीबाई फुलेंची असेल, ह्या महत्वाच्या दिवशी त्यांना रात्रीत काव्य सुचायचं. पहाटे मला त्या वाचून दाखवायच्या आणि मग दोघी जणी आम्ही त्याच्यात बरीचशी चर्चा करायचो आणि अजून काही बदल करता येत असेल तर ते करायचो. आणि कुठंही त्यांच्या काव्यात नकारात्मकता येऊ नये आणि सकारात्मकताच यावी हाही एक दृष्टिकोन होता. तसंच आपलं भारतीय कुटुंबाचे जे मुख्य खांब आहे, स्त्री आणि पुरुष, तर स्त्री पुरुष समानता म्हणताना पुरुषांच्या विरुद्ध स्त्री किंवा स्त्री विरुद्ध पुरुष ही संकल्पना मी कुठल्याही राज्यात कधीही राबवली नाही. आणि तरी सुद्धा माझ्या ऑर्गनायझेशनमध्ये मला जेंडर इक्विटीची तज्ज्ञ म्हणून नेमलं गेलं होतं. तेव्हा मी म्हणायची की मला भारतीय संस्कृतीचा जो पाया आहे तो मला हा स्त्री पुरुषांच्या सहकार्याने मला मजबूत करायचा आहे. त्यामुळं पाश्चिमात्य संस्कृती आमच्याकडं नको आहे. स्वकेंद्रित स्त्री होऊ नये किंवा स्वकेंद्रित पुरुषही होऊ नये आणि त्यांचा दोघांचा भूमिका जी आहे ही एकमेकाला कॉम्प्लिमेंटरी कशी राहील आणि कुटुंब चांगलं राहिलं तर समाज सबळ होईल, समाज चांगला राहिला तर ते गाव चांगलं होऊ शकतं आणि अनेक गावं जेव्हा होईल तेव्हा आपले राष्ट्रनिर्मितीच्या दृष्टीने त्याचा एक निश्चितच फायदा होतो. आणि म्हणून अशा या उत्स्फूर्त कविता या पुस्तकात आपल्याला दिसतायत. आणि मला मनस्वी आनंद आहे की आज त्यांची जर आई असती तर तिला हा प्रचंड आनंद झाला असता, कारण आईची प्रेरणेने आणि आईनी दिलेले संस्कार हे त्यांच्या वागण्यातून पदोपदी आपल्याला जाणवतात, बोलण्यातून जाणवतात. आणि असा एकही दिवस जात नाही की आम्ही दोघी जेव्हा एकत्र येतो तेव्हा की कशावरून तरी कशावरून तरी आईची आठवण निघतेच निघते. मला त्यांचा सहवास जास्त लाभला नाही, पण त्यांच्याबद्दल जे उर्मिला मला सांगतात त्याच्यापासून मी खूप जवळ आले. अर्थात उर्मिलांची आई मी होऊ शकत नाही, ती जागा खूप मोठी आहे, उच्च आहे, पण आईला सपोर्टिव्ह तरी मी होऊ शकते, कारण मी कोणत्याही मुलाला जन्म दिलेला नाहीये. पण आमच्या ghorpade घराण्यातली जी मुलं आहेत, जी मुली आहेत, त्यांच्यातल्या क्षमता आणि कौशल्य आणि गुण हे काय आहे हे मला लग-, लक्षात आलेलं आहे. आणि ज्यांना ज्यांना पुढे जायचं आहे, ज्यांची जिद्द आहे, ज्यांना बळेच घोड्यावर बसवायची इच्छा नाहीये, ऑलरेडी घोड्यावर बसलेले आहेत, शेवटी सेनापतींचा घोडा हा कुठल्या दिशेला आणि कसा जावा हे सेनापतींच्या घरातल्या ज्या मुलांना कळलेलं आहे, मुलींना कळलेलं आहे, त्यांच्या पाठीशी मी उभं राहून ही सध्या माझी ही वाटचाल चालली आहे. आणि त्यातलंच एक पुष्प म्हणजे हे chhavi. दुसरं असंच आपण आरोग्याच्या बाबतीत पण गजेंद्रगडला आपण केलं. माझा पुतण्या डॉक्टर जितेंद्र ghorpade आयुर्वेदातला एम डी, पण आयुर्वेदावर विश्वासच नाही लोकांचा. मग कोरोना हा एक संकट जरी होतं तरी आम्ही त्याचा उपयोग संधी म्हणून केला आणि त्या काळात आयुर्वेदिक औषधाने प्रचंड आम्हाला साथ मिळाली. आणि मग माझे यजमान शंभूराजे आणि त्यांचे धाकटे भाऊ समर सिंह ghorpade यांच्या नावाने आपण आयुर्वेदिक हॉस्पिटल बांधलं. समाजात वावरताना आपल्याला हे नेहमीच भान ठेवावं लागतं की आपली बांधिलकी काय आहे समाजासाठी, तळागाळातल्या लोकांपर्यंत आपण पोचतो आहोत का, त्याचाही विचार हा सेनापती ghorpade घराण्याने केला पाहिजे. घराणं म्हणून केवळ आम्ही राजे आहोत, आम्ही सेनापती आहोत, ही भावना तर पूर्वी होती, पण कोणाच्या ह्याच्या बळावर आपण राजे किंवा सेनापती आहोत? पूर्वजांनी जर पराक्रम केला नसता तर आपली ओळख काय होती? तर आपली ओळख ही कामातून व्हायला पाहिजे, आपल्या बोलण्यातून पेक्षा सुद्धा कामातून व्हायला पाहिजे आणि तळागाळापर्यंत जायला पाहिजे. आज तलवारीची गरज नाहीये, पण लेखणीची तर जरूरच आहे.
तशी वैद्यकीय उपचार करण्याची गरज आहे. आणि ही माझी मुलं जेव्हा मनाने काम करतात तेव्हा मला खूप खूप समाधान वाटतं. तशा माझ्या दुसऱ्या पुतणीसुद्धा आज संजीवन इन्स्टिट्यूटमध्ये काम करते, एक इंजिनिअरिंग कॉलेजची रेक्टर आहे, परंतु तिथे तिने जे त्या मुलींच्यात एक निर्माण केलेले स्पार्क निर्माण केलेली आहे की आज संजीवन इन्स्टिट्यूट मला सांगते की जोपर्यंत ह्या विजया ghorpade तिथे नव्हत्या तोपर्यंत आम्हाला हा डोकेदुखीचा प्रकल्प झाला होता, पण तिथं तिने पण ही ghorpade घराण्याची जिद्द दाखवली. दुसरी माझी तृप्ती पुतणी तिथे आहे, तिने योगाचं माध्यम उभारून तिथेही त्या काम करतात. तर मला ह्याचाच आनंद आहे की अशाच ghorpade घराण्यातल्या सुना म्हणा, मुली म्हणा, त्या पुढे आल्या पाहिजेत आणि घराण्याचं नाव हे आपल्याला सर सेनापतींच्या नावाला साजेसं व्हायला पाहिजे. त्यावेळेस आपला झेंडा किंवा घोडा हा आंध्र, कर्नाटक आणि महाराष्ट्र ह्या तीन राज्यात गेलेला आहे. तेवढं भव्य दिव्य तर आपण नाही करू शकत, पण आपल्यापुरतं काय करू शकतो, आपल्या कुटुंबात काय करू शकतो, आपल्या समाजात काय करू शकतो, आपल्या गावात काय करू शकतो, किंवा जे काही कार्यक्षेत्र आपल्या हातात आहे त्यात त्यात आपण काय करू शकतो, तो तरी निश्चितच विचार करावा आणि तरच ह्या आमच्या घराण्याचं पुढची वाटचाल यशस्वी होईल असं मला वाटतं. पैसा हा कुणी तुम्हाला पैशामुळे तुमची जर ओळखच असेल तर मला नाही वाटत ती आपली खरी ओळख आहे. आपली ओळख ही कामातून व्हायला पाहिजे, संवेदनशील मनातून व्हायला पाहिजे आणि तरच ती खरी ओळख आणि ती आमच्या पूर्वजांना खरंच आम्ही वंदना केली आहे असं मला असं वाटतं. आणि आज हा कविता जागतिक कविता दिनाच्या निमित्ताने हे एक खूप चांगलं काम महाराष्ट्रात करण्याची संधी मिळाली, ह्याचाही मला खूप आनंद झाला. सगळ्यांनी जे सहकार्य दिलं त्यामुळेच ते आज होऊ शकलं. आणि मुख्य ज्या तुंगारे साहेबांनी एक मोठा कवी आम्हाला म्हणजे वेळात वेळ काढून मिळाले त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. तसंच हे दृकश्राव्य माध्यम हे मला सुद्धा अनोळखी होतं, पण ज्या विचारधारेचे जे हंगेरीकर सर आम्हाला भेटले आणि त्यांनी हे काम छान अत्यंत हे केलं, त्यामुळे मी त्यांचेही आभार मानते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि गुरुकृपाचे का पुण्यातील कार्यवाह, कवितांचा साहित्याचा अभ्यासक असे श्री प्रशांत थोरात या कार्यक्रमाचे संचालन त्यांनी केलं, तर त्यांचेही मी आभार मानते.